हव्यासाच्या हैवानाने मानगुटीला पकडून माझ्यासमोर आणून उभा केला आहे हा एक दसरा. आणि तो हैवान मला म्हणाला, हा आहे नव्या युगातील नवा दसरा. आता जुने सगळे विसरा, मूल्य विवेक सौजन्याचे सीमोल्लंघन करा, हवे तर हात पसरा, पण मिळेल तेव्हा मिळेल तिथून सारखे सोने लुटा. मित्रांनो, मान्य आहे की आभाळ जरा झाकोळलेलं आहे आणि पाणीही थोडे गढूळलेले आहे. मित्रांनो, मान्य आहे की आभाळ जरा झाकोळलेलं आहे आणि पाणीही थोडे गढूळलेले आहे, पण संभवामी युगे युगे हा आमचा विश्वास आहे आणि विश्वासाच्या याच बळावर शतकानुशतके युगानुयुगे घरोघरी दसऱ्याला तोरण आहे. पण मित्रांनो, हेही लक्षात असू द्या की सारथी तो असला तरी पार्थ आम्हालाच व्हायचे आहे. म्हणूनच शुभेच्छा तुम्हा सगळ्यांना विजयादशमीच्या या सोहळ्याच्या निमित्ताने.